हाय गाईज, कशा आहात? तर आज आपण वाटणातील सुक्का बटाटा तो कसा बनायचा पाहूया. मी घेतले आहे ते 4 बटाटे. आपण साल काढून घेऊया बटाट्याचे. साल काढून झाले आहेत तर आपण आता बटाटे चिरून घेऊयात. तर बटाटे आपले ऑलमोस्ट चिरून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण इथे कांदा टोमॅटो घेतला आहे, कांदा चिरून घेऊया बारीक. टोमॅटो पण आपण आता चिरून घेऊया. टोमॅटो सुद्धा चिरून झाला आहे, कोथिंबीर चिरून घेऊया आणि हे थोडासा कढीपत्ता. आता आपण फोडणी करून घेऊया. तेलामध्ये जिरी मोहरी टाकली आहे एक एक चमचा, थोडासा कांदा आणि कढीपत्ता आपण परतून घेऊया छान असा कांदा. मिरची पावडर, हळद, बेडगी मिरची आणि गोडा मसाला. मसाले टाकून आता परतून घेऊया आपण. आणि वाटण टाकलेलं आहे थोडं, ते पण परतून घेऊया. आता बटाटा टाकूया आपला, तो छान असा मिक्स करून घेऊया वाटणामध्ये. पाणी होतो अर्धा ग्लास आणि शिजण्यासाठी चवीनुसार मीठ टाकून ठेवून देऊया 5-10 मिनटासाठी. बटाटा शिजलेला आहे, पण आपण थोडासा रस्सा अजून कमी होऊन देणार आहोत. मग आपला वाटणातला सुक्का बटाटा रेडी आहे. कोथिंबीर टाकली आहे थोडीशी मी, पाहू शकता. पहा बटाटा किती छान असा शिजला आहे आणि खायला पण खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पहा किती छान शिजलेला आहे आपला बटाटा. चपाती बरं तर वाव, मस्त. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.